नमस्कार, आज आम्ही पोहोचलो आहोत की परभणी जिल्ह्याच्या सोनपेठ शहरातील जे की मोंढा मार्केट या ठिकाणी जे कॉर्नर आहे त्या कॉर्नरला शिवसेना संपर्क कार्यालय या ठिकाणी जाणून घेऊ की आपल्यासोबत जे परभणी जिल्हा प्रमुख शिवसेना शिंदे गट या पक्षाचे आहेत, तर जाणून घेऊ की सर, पहिल्यांदा तुमचा परिचय करून द्या.
मी मधुकर निर्मले, शिवसेना जिल्हा प्रमुख. मी 24 तारखेला एक महिना झाला मी शिवसेना शिंदे गटात आलेलो आहे. मी पहिल्यांदा खासदार साहेबांची निवडणूक होईपर्यंत तिथं होतो, लोकसभेपर्यंत. लोकसभा झाल्याच्या नंतर खासदार निवडून येऊन सुद्धा मी फक्त सय्यद भाईचं काम बघून मी इकडं शिवसेनेत प्रवेश केलेला आहे आणि आम्ही 100% पाथरीमध्ये सय्यद भाईला आमदार केल्याबरोबर राहणार नाही.
सर, मला एक बोलायचं की तुम्ही म्हणजे आहे ना एकदम अगोदर जे शिवसैनिक आहेत त्यावेळेस आहे ना तुमच्यासोबत एकदम तुरळक लोक होते शिवसैनिक म्हणून. तुम्ही सर्वत्र तालुक्यामध्ये, परभणी जिल्ह्यामध्ये शिवसेना काय असते प्रत्येक खेड्याखेड्यामध्ये जाऊन तुम्ही म्हणजे शाखेचं उद्घाटन केलेलं, तिथं शाखेचं तुमच्या हाताने ओपनिंग झालेली. पण तरी पण तुम्हाला म्हणजे जे की शिंदे सरकार असेल, आता सध्याचे मुख्यमंत्री असतील एकनाथजी शिंदे, त्यांच्या शिवसेनेमध्ये यावं असं वाटलं आणि उद्धवजी ठाकरे आहेत त्यांना म्हणजे तुम्ही राम राम केला, काय काय सांगाल?
त्याचं कारण एकच आहे की आम्ही शिवसेनेत आल्या आल्या कुमार भाऊ मी शिवसेनेत आम्ही एक महिना झाला आलो. एक महिन्यात आल्या आल्या आम्ही जवळजवळ 15-16 शाखा ओपनिंग केल्या आणि 20-25 शाखेचं नियोजन कंप्लीट झालेलं आहे. फक्त एकच कारण आहे की एकनाथ शिंदे साहेबाचं काम, एकनाथ शिंदे साहेबाचं काम, एकनाथ शिंदे साहेबाला अगोदर मी जवळून ओळखतो आणि एकनाथ शिंदे साहेबाचं काम एवढं जबरदस्त आहे की ते माणूस रात्रंद्या काम करतो आणि जनरल गोरगरिबाची मदत कशी करायची. आता उदाहरण घ्या, लाडकी बहीण बघा, पुन्हा गेल्या वर्षी जे कापसाचं आणि सोयाबीनचं नुकसान झालंय त्याला आपण हेक्टरी 5,000 रुपयाची मदत केंद्र दिलेली. आता हे अशा विविध ह्याच्यातून एवढे कामं तिचे एकनाथ शिंदे साहेबांनी केलेले. एकनाथ शिंदेच्या कामाला बघून मी इथं शिंदे साहेबांकडे प्रवेश केलेला आहे.
बरं सर, मला एक बोलायचं की एक आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये पाहिलं तर एक लोकसभा आहे आणि चार विधानसभा आहे, बरोबर आहे का? पण चारही विधानसभेमध्ये एकाही आमदाराला असं का नाही वाटलं की ज्या ठिकाणी जे अतिवृष्टी झाली आहे, ज्या ठिकाणी पुराचं प्रमाण जास्त झालंय, त्या एकाही आमदाराला का नाही वाटलं की तिथं तातडीने जाऊन भेट द्यावी? सगळं सावरल्यानंतर त्या ठिकाणी जी त्यांनी भेट दिली. तुम्ही जर पाहिलं तर हिंगोली साईडचे ते की संतोष बांगर असतील, ते पण तुमच्याच पक्षाचे आहेत. त्यांनाच का वाटलं की आपण आहे ना पूर्ण पाण्यामध्ये घुसून त्या महिलांची म्हणजे आपण त्यांची हे करावी. त्या ठिकाणी जे जवळपास मला वाटतं 4 दिवसाचं जे बाळ होतं त्या बाळाला वाचण्याचं त्यांना यश भेटलं आहे, त्याबद्दल काय बोलाल?
हे जे जुने लोक आहेत त्यांना मरगळ आलेली आहे मुळामध्ये. यांना कसं आहे की यांना कुठल्या गोष्टीची जाणीव राहिली नाही. हे मस्त लोक झालेले आहेत की आपण कसं बी निवडून येऊ, आपण काही करू ह्या भरमामध्ये. त्यांना मला जनतेने काय त्यांना कळवळा राहिलेला नाही, त्याच्यामुळे हे असं झालेलं औषध. हे आज मुख्यमंत्री आज आपले संध्याकाळी 2-3 वाजेपर्यंत काम करते. ते झोपतेत का उठतेत का आम्हालाच प्रश्न पडतो. आज आम्ही जितक्या वेळेस भेटायला गेलो तितक्या वेळेस संध्याकाळी 1 पण 2 वाजता त्यांना आम्हाला भेटले. आणि काम करणारी माणसं पाहिजेत. आता हे जे जुने लोक आहेत, जुने लोक सगळे बदलायला आले आणि हे बदलल्या जाते, हे जनतेच्या लक्षात आले.
बरं, मला एक बोलायचं, तुम्ही तालुका प्रमुख आहात सोनपेठचे, बरोबर आहे? तर सोनपेठचे तालुका प्रमुख असताना तुम्हाला का बरं वाटलं की जे की सईद भैया खान हे विधानसभेचं नेतृत्व करताय, आज पाहिलं तर ते म्हणजे विधानसभेला ते इच्छुक उमेदवार आहेत, त्यांच्या पाठीशी यावं आणि त्यांच्यासोबत येऊन एक समाजसेवा करावी, काय वाटलं, काय सांगाल?
कारण आम्ही बऱ्याच माझा जन्म शिवसेनेमध्ये झालेला होता उबाठा गटामध्ये. कारण आम्ही 25 वर्षे खासदारासोबत राहिला, सर्वसामान्य माणसाचे कुठलेच काम होत नव्हते. आता आम्ही ग्राउंड लेवलला काम करत असताना एखाद्या कार्यकर्त्याचं काम असेल तर ते वेळ काढूपणा करत होते. त्यामुळे आम्ही शिंदे सेनेमध्ये येण्याचा आम्ही निश्चय केला आणि आम्हाला सय्यदभाई सारखा देव माणूस आम्हाला मिळाला आणि देवरूपाच्या माणसामध्ये आम्ही शाखेचं नियोजन केलं आणि खेड्यापाड्यामध्ये इकडं आम्ही उकळी सर्कलमध्ये 12 शाखेचं उद्घाटन केलं सय्यदभाई यांच्या हस्ते. आणि जिथं जिथं काही लोकांच्या अडचणी होत्या तर त्या अडचणी सय्यदभाईनं जाणून घेतल्या. त्या अडचणी कुणाची बऱ्याच 2 महिन्याखाली आमच्या भारत यशोदा जाधव रेवाताडे येथील पुण्यामध्ये मयत झाले होते. ते सय्यदभाईच्या शाखेच्या वेळेस कानावर घातलं. सय्यदभाईंनी कसलाही विचार न करता तात्काळ त्यांना 10,000 रुपये आर्थिक मदत दिली. तर भैया म्हणले, ह्या 10,000 रुपयाच्या आर्थिक मदतवर न राहता आपण त्यांना जास्तीत जास्त मुख्यमंत्री सहायता निधीतून 5-7 लाख रुपये मिळवून देऊ. त्यांचे कागदपत्र आम्ही भैयासाहेबाकडे दिलेत आणि त्या कुटुंबाला 5-7 लाख रुपयाची मदत भैया मिळवून देतो म्हणले. आणि प्रत्येक माणूस म्हणतो की देव आहे, पण देव साक्षात नसतो. तर सय्यदभाईच्या रूपानं खरंच सामान्य जनतेला देव माणूस मिळाला. त्याचं आम्ही संधीचं सोनं करायला आणि निश्चितच आम्ही पक्षवाढीसाठी गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक हे आम्ही सर्व टीमनी, सदवाप्पा असतील, निर्मल मामा असतील, यांनी एक निश्चय केला आहे की आम्ही शिवसेनेची सोनपेठ तालुक्यामध्ये जी मरगळ आहे ते मरगळ झटकून शिवसेनेची कशी बांधणी करू आणि जास्तीत जास्त शिवसैनिकांशी संपर्क साधून हे आम्ही निश्चय ठाम केला आहे.
बरं सर, मला एक बोलायचं आहे की जे की तुम्ही पाहिलं असेल, जवळपास मला वाटते 6 महिने नाही तर वर्ष झालं असेल, आपले भाऊचा तांडा आहे, भाऊच्या तांड्याच्या ठिकाणी जे की सेफ्टी टँक म्हणून त्या ठिकाणी जे मुस्लिम बेतर समाजाची जे मुलं होती आणि त्या ठिकाणी यांनी 4-5 मुलं म्हणजे त्या टँकमध्ये पडून त्यांचा मृत्यू झाला होता. त्यावेळेस पण कोणी आमदाराला खासदाराला वाटलं नाही की तातडीने त्या ठिकाणी मदत करावी, पण एकमेव आपल्या समोर जे चेहरा आहे आता सध्याचा सईद भैया, सईद भैयाच्या माध्यमातून त्या ठिकाणी तातडीने त्या ठिकाणी ते आले, त्यांच्या कुटुंबाची साठवण केली आणि त्यांना मदत करून दिली. त्याबद्दल काय सांगाल?
त्याबद्दल त्यावेळेस तर आम्ही फक्त ऐकून आता सय्यदभाईचं नाव, पण आम्हाला असं कळालं किंवा सय्यदभाईच्या कानावर, मुख्यमंत्री साहेबाच्या कानावर सय्यदभाईंनी घातलं आणि अवघ्या 24 तासाच्या आत त्यांना ती मदत मिळवून दिली सय्यदभाईनं. त्यांना आम्ही प्रेरित होऊन आम्ही इकडे सय्यदभाईच्या नेतृत्वाखाली शिंदे सेनेमध्ये प्रवेश करण्याचा निश्चय केला आणि आम्हाला ते निश्चय केल्या प्रवेश केल्याबद्दल आम्हाला पस्तावा नाही, आम्हाला आनंदच आहे. इकडं सर्वसामान्याचे कामं आणि जाणून घेणारा, रात्रीचं 12 वाजले तरी सय्यदभाई आम्हाला फोन उचलतात आणि काही जरी अडचणी असतील शिवसैनिकांच्या ते जाणून घेतात आणि तात्काळ सोडवण्याचा प्रयत्न करतात. म्हणून आम्ही इकडे ह्या शिवसेनेमध्ये आल्यामुळं आम्हाला खूप आनंद आहे. सर्वसामान्य आमच्या शिवसेनेचं कार्य 80% समाजकार्य, 20% राजकारण, तर 80% समाजकार्यावर आम्ही सर्व शिवसैनिक बांधील आहोत, एवढं मी तुम्हाला निश्चित सांगतो.
बरं आप्पा, मला एक बोलायचं, तुमचं बी काम आता सध्या उदयास आलं, तुम्ही पण काम करत असता.
मी यांच्यासोबत
हो, तुम्ही सोबतच आहेत, पण तुम्ही पण काम म्हणजे एक हो पोट तिडकीने करताय, सर्व शिवसैनिकांना सोबत एकत्र घेऊन हे ते सगळ्या गोष्टी विचारून घ्या.
मी जिल्हा संघटक
तालुक्यामध्ये तुमचं काम एक नाव रूपाला आलंय, बरोबर. पण तुम्हाला माहिती असेल की म्हणजे की आमच्या दहीकड ह्या गावामध्ये, दहीकडमध्ये एक मला वाटतं चर्मकार समाजाचा एक मुलगा आहे. त्या मुलाची एक मुलगी होती. ती मुलगी ला काहीतरी मला वाटतं झटका काहीतरी अटॅक आला होता. तर सईद भैयानं मला वाटते काहीतरी 50,000ची काहीतरी मदत केली. तर ही अशी मदत कोणता आमदार नव्हे तर कोणता खासदार नव्हे, आतापर्यंत अशा मदती कुणीच केल्या नाही. सईद भैयालाच का वाटतं की अशा मदती करावं, काय सांगा?
सय्यद भैयासोबत मी जवळपास 1.5 वर्षापासून सोबत आहे. आम्ही सर्वप्रथम पैठण येथे ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब आले पहिल्यांदा मराठवाड्यामध्ये, त्यावेळेस प्रवेश केला आणि प्रवेश करते वेळी आम्हाला सय्यद भैया आणि मुख्यमंत्री यांची जी जवळीक आहे ती अतिशय म्हणजे अर्ध्या रात्री 3 वाजता सुद्धा मुख्यमंत्र्याला सय्यद भैया उठवू शकतात आणि त्यांची ती कामाची धडपड, प्रेरणा आणि विधानसभेला त्यांनी उभं राहावं हे आम्ही स्वतः प्रयत्न केले. सय्यद भैया हे फार मोठं प्रस्थ आहे. मुंबईला ते स्वतः कारखानदार, त्यांचे स्वतःचे ट्रान्सपोर्ट, मुंबईला अनेक संस्था आहेत, पण त्यांनी आपल्या भागात विकास घडवावा हे आम्ही त्यांच्या पाठीशी सारखा आम्ही प्रयत्न करून त्यांना विधानसभेला परावृत्त केलं आणि मुख्यमंत्री साहेबांनी शब्द दिला किंवा सय्यद भैया हे म्हणजे आम्ही त्यांचं तिकीट फायनल केलेलं आहे आणि त्यांना तिकीट देण्यात येईल.
बरं, निश्चितच आता बोललं जाते की सय्यद भैयाचं तिकीट हे फायनलच झाले, पण खरंच सय्यद भैयाच्या पाठीमागं पाथरी विधानसभेतील लोकसंख्या जी आहे आता, की जे की वयोवृद्ध असतील किंवा प्रतिष्ठित व्यक्ती असतील, खरंच सय्यद भैयाच्या पाठीमागे काय सांगाल?
मला असं जाणवत आहे की सय्यद भाईची जे विचार करण्याची हे आतापर्यंत जे आमदार खासदार झाले, सय्यद भाई संग मी चर्चा करताना त्यांचं ऐकलं किंवा प्रत्येक तालुक्याला कमीत कमी 5,000 लोकांना काम मिळेल असा एखादा व्यवसाय आला पाहिजे. आणि पाठीमागून कोणीच घडीत नाही. पण कसं आहे, विकास झाला म्हणजे काय झाला, नाली झाला, रस्ता झाला, फलाना झालं, त्याच्यापेक्षा कसं की लोकायला आता ज्या लोकायला जे जे मोठमोठ्या बिमाऱ्या झाल्या त्या लोकांना मदत करून देणं, ज्या लोकांना काही कोणी नाही अशा लोकांना मदत करणं. आणि जिथं आता त्यांच्या डोक्यात एक प्लॅनिंग खूप मोठी की चार तालुक्यामध्ये चार मोठे कारखाने, त्यांच्या मुंबईला मोठमोठ्या उद्योगपतींचे चांगले संबंध आहेत, त्यांचं बोलणं झालेलं आहे. आणि कमीत कमी आपल्या मतदारसंघात मला आमदार व्हायचे तर मला काही इथून येण्यासाठी आमदार व्हायचं नाही, मला लोकांची सेवा करण्यासाठी आमदार व्हायचे. आणि कमीत कमी प्रत्येक तालुक्यामध्ये 5,000 जे सुशिक्षित बेकार आहेत त्यांना काम मिळालं पाहिजे, हा डोक्यात त्यांचा उद्देश आहे.